एक सामाजिक क्षेत्रात कार्यरत असलेले विनोदजी तागडे इसापूर येथे उपसर माजी उपसरपंच येनवा भागात चांगलं काम केलेलं आहे. का सांगा आपण आपल्या राजकीय क्षेत्राच्या भूमिकेत?
मी दोन हजार दोन दोन ते सात पर्यंत ग्रामपंचायतचा सदस्य होतो. त्याच्यानंतर दोन हजार बारा ते सतरा या काळात मी माझं उपसरपंच पद बद्दल भूषवलं. सगळ्या म्हणजे गावगाड्याचा विचार करता म्हणजे सरपंच माझ्या विरोधात होते वेगळ्या पार्टीचे, तरी मी याची विकास कामामध्ये कधीच असा अडथळा निर्माण केला नाही. सगळे गाव घेऊन चाललो आणि मी बीजेपी या पक्षात दोन हजार चार पासून कार्यरत आहे.
येणारी जिल्हा परिषद निवडणूक आपण लढणार अशी असं बोललं जात आहे, या अनुषंगाने आपण काय सांगाल?
तर पार्टीने जर विचार केला माझ्या नावाचा तर मी लढायला इच्छुक आहे. बाकी पार्टीचा जो निर्णय आहे तो मला मान्य करावा लागेल. शेवट
आपण कोणत्या पक्षामध्ये काम सध्या कार्यरत आहात?
बीजेपी मध्ये कार्य करायला मला मागील आपला बाजार समितीच्या वेळेस पण तिकीट दिली होती. मला काही शरीराचा प्रॉब्लेम मला होता, त्यामुळे मी भाऊ सोबतच होतो. तेव्हा मी दोन ते तीन मतांनी पडलो होतो काटोल बाजार एपीएमसी ला. तर माझं नाव आहे त्यांच्यापर्यंत.
येनवा सर्कलमध्ये अनुसूचित जाती हे आरक्षण झालेलं आहे आणि या आरक्षण झाल्यानंतर आता अनेक दावेदार आहेत तुमच्या अं, स्पर्धेत.
आता तिकीट म्हटलं तर सगळ्यालाच हे वाटते, शेवट पक्षाचा निर्णय आहे, पक्ष जो निर्णय देईल ते आम्हाला करावं लागेल. त्या अंडरमध्ये राहूनच सगळे काम करणार आहे. तिकीटची अपेक्षा म्हणजे न करता जसं
म्हणजे पक्षानं आपलं तिकीट दिली नाही तरी आपण पक्षात सक्रिय राहणार.
हो, पक्षाच्या बाजूनच आम्ही राहू, पक्षाचं काम करू. जो बी काही पक्ष उमेदवार देईल त्यांच्यासाठी आम्ही.
त्या भाजपमधून अनेक दावेदारी आहेत तिथून, तरी आपण अं, सामोरे येत आहे, काय सांगाल?
सर, हर पक्षात अशी दावेदारी असतेच, पण शेवटी शेवटी पक्षश्रेष्ठी आहे. त्यांचा जो निर्णय अंतिम असतो तो मान्य करावाच लागतो.
आता येणाऱ्या दिवसामध्ये आपण जिल्हा परिषद सदस्य म्हणून निवडून आलात तर क- कोणती कामे करणार?
सर, ह्या भागात खूप असे रखडलेले कामं आहेत. त्यापूर्वी समीर भाऊ होते, त्यांनी असे खूप कामं केले. म्हटलं त्याच मार्गावर आम्ही जसं आपल्या हातून जे काही लोकांची सेवा होईल ते आम्ही करण्यास तयार आहे.
आता आपल्या क्षेत्रामध्ये अशी कोणती कामे आहे आपण करणार?
आमच्या क्षेत्रात बऱ्याच अडचणी आहे सर. रोह्याचा खूप त्रास आहे शेतकऱ्यांना, डुकरांचा पण त्रास आहे. त्यांच्याकडे सरकारकडे काही मागणी करून जर आपल्या माध्यमातून काही होत असेल तर आम्ही कास्तकाराचं त्याच्यात हितगुज करून असे कामे करू सर.
तर आपण दिलेल्या माहितीबाबत धन्यवाद. अ, हे होते विनोदजी ताग तागडे यांनी येणाऱ्या दिवसामध्ये पक्ष श्रेष्ठ जी जबाबदारी दिल ते काम करणार आहेत. Vidarbha Darpan News, कोमल कुमेरिया, इसापूर.